राज्यात पूर्वमोसमी पावसाचा जोर वाढला आहे. पुढील 3 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला गेला आहे. 31 मे पर्यंत मान्सून पूर्व पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सून दाखल होईल. अचानक वातावरणात बदल झाल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले आहेत. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण असल्याने गरम होत आहे. 20 ते 25 मे दरम्यान पश्चिम किनारपट्टीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 20 आणि 21 मे रोजी कर्नाटकात आणि 21 मे रोजी कोकणात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वाशिम, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पुढचे 48 तास येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये 48 तासानंतर पावसाचा जोर कमी होईल. 30 ते 40 किमी ताशी वेगाने वारे वाहतील आणि विजांच्या आवाजांसह मुसळधार पाऊस पडेल असा इशारा देण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर, घाटमाथा, कोल्हापूर, सातारा, सांगली परिसरात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे. या भागात ताशी 60 किमी वेगाने वारे वाहतील. वादळी वाऱ्यासह ग्रामीण भागात गारपिटीचाही इशारा देण्यात आला आहे. तर काही भागात अतिमुसळधार पाऊस पडेल असं म्हटलं आहे. मान्सून पूर्व पावसाचा राज्यात धुमाकूळ सुरू आहे. यंदा वेळेआधी 6 दिवस मान्सून महाराष्ट्रात दाखल होणार असल्याची माहिती आहे. 25 मे पर्यंत मान्सूनचे वारे वाहू लागतील, तर 27 मे पर्यंत केरळमध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात मुंबईसह कोकणपट्टा आणि पश्चिम महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल. 10 ते 15 जून पर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात दाखल होईल असा प्राथमिक अंदाज आहे. सध्या तरी मान्सूनला कोणताही अडथळा नाही. यंदा पाऊस चांगला होईल असा अंदाजही आहे. शहापूरमध्ये गेल्या 8 दिवसांपासून रोजच पावसाची जोरदार एंट्री होत असते. रोजच बरसत असलेल्या पावसाने शेतकरी राजाला झोडपून काढले आहे. रोज पडणाऱ्या पावसाने कापणीला आलेले भात पिकाचे पीक शेतामध्ये आडवे झाले आहे. त्यामुळे शेतकरी राजाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. कृषी विभागाने भात शेतीचे पंचनामे करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. शहापूरमध्ये विजांच्या आवाजांसह जोरदार पाऊस झाला आहे. भात शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.